तुम्हारे साथ है. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत शिवाजीनगरमध्ये आणि या ठिकाणी आमदार महेश बालदी यांचा प्रचार दौरा होता. या ठिकाणी शिवाजीनगरमधले काही गा कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे, आपण त्यांच्याकडे थेट जाऊया. अ, ताई, काय सांगाल की आज महेश बालदी या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी आलेले होते, पण परंतु या ठिकाणी लाडक्या बहीण सर्व एकत्र येऊन आज महेश बालदी यांचा जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आज आपण सगळीकडे पाहत आहात महेश बालदी साहेबांचा प्रचार हा उत्स्फू उत्स्फूर्तपणे प्रतिसाद सगळ्या महिलांनी, पुरुष वर्गांनी, सर्वच स्तरातील लोकांनी दिलेला आहे. आणि तुम्ही बोलताय की लाडक्या बहिणींचा प्रतिसाद खूप जास्त वाटतोय, तर आज आमच्या सर्व भाजप महायुतीच्या सरकारने जे आम्हाला पंधराशे रुपये महिन्याला जाहीर केलेले आहेत, त्या पंधराशे रुपये रुपये दिल्यामुळे प्रत्येक बहीण ही सक्षम झालेली आहे. आणि ह्या सक्षम बहिणीने ठरवलं की यावेळेसचं सरकार ही भाजप महायुतीचंच सरकार असेल.
विजय शेठ, काय सांगाल की आपलं कार्य या ठिकाणी दमदार कार्य या ठिकाणी विकास कामाचं असतं, परंतु आज महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहात सातत्याने, नक्की काय भावना आहे आज?
हा विभाग गव्हाण विभाग हा रामशेठ ठाकूर साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये रामशेठ ठाकूर हे राजेच संबोधले जातात, कारण कोविडच्या काळात साठ हजार लोकांना धान्य वाटप केले आणि महेश शेठ बालदी साहेबांनी इथं कोविड सेंटर उभा केलं. त्यामुळं हजारो लोकांची जे लोकांच्या मनात भीती होती की कोविड हे असं रोग आहे का, आपण काय होते काय, काही जण काही जण तर दगावले गेले, ते धक्क्यानेच दगावले गेले. पण इथं जे महेश शेठ बालदी यांनी अशी सोय केली होती कोविड सेंटरमध्ये की लोकांना वाटत होते का आम्ही घरीच आहोत, पिण्यासाठी बिसलेरी पाणी, जेवणासाठी मटण, सकाळी चिकन असला तर संध्याकाळी मटण आणि कूलरची हवा आणि आईसपैस अशी जागा रामशेठ ठाकूर साहेबांनी दिली होती. त्यामुळं आमच्या गावात गावबंदी असताना दररोज एक माणूस मरत होता, असे सलग वीस दिवस वीस माणसं मेली. पण ज्यावेळी कोविड सेंटर उभारलं त्या दिवसापासनं एक पण माणूस दगावला नाही. त्यामुळं सर्वांचे आशीर्वाद हे महेश बालदी साहेब सोबत आहेत आणि ते नक्कीच विजयी होतील आणि दमदार आमदार आणि पुन्हा आमदार होणार हे काल्या दगडावरची रेष आहे. धन्यवाद.
आजच्या ह्या गव्हाण विभागातली जी रॅली बघितली तर खरोखरच मी सांगेन की माझ्या लाडक्या महिले महिला ज्या आहेत त्या खरोखरच उत्स्फूर्त आहेत. परवाची एक रॅली सभा होती, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होते आणि त्यांनीसुद्धा आमच्या महिलांचाच जय जयकार केला, कारण त्यांना आमची महिलांचीच संख्या जास्त आहे. आणि ह्या मा माझ्या लाडक्या बहिणींनी तर सांगूनच ठेवलं आहे की आम्ही योजना बंद करणाऱ्यांना सत्तेवर नाही आणणार तर चालू ज्यांनी केली ना त्यांना पुन्हा आम्ही इथे मानाचं स्थान देणार आहोत आणि त्यांचाच जय जयकार करून इथे ठेवणार. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि बंधूंना विनंती करेन की येणाऱ्या वीस तारखेला आपण हे प्रत्युत्तर द्यायचं आहे की महेश बालदी साहेब आणि आपले आमदार प्रशांत दादा यांना आपण मिरवणुकीत तेवीस तारखेला तिथूनच घेऊन यायचं जिथून त्यांचा विजय होणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.